असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. सारी पाट खेळायला बसले दोघे जण, सारी पाट खेळायला बसले दोघे जण. पार्वतीनं शंकराला घेतले जिंकून, पार्वतीनं शंकराला घेतले जिंकून. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. गिरजासाठी शंभू माझा वेडा झाला, गिरजासाठी शंभू माझा वेडा झाला. बिल्लिनीच्या पाठोपाठी नाचू लागला, बिल्लिनीच्या पाठोपाठी नाचू लागला. है असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. भोळा माझा शंभूदेव भोळा कसा म्हणू, भोळा माझा शंभूदेव भोळा कसा म्हणू. राम नाम सत्य त्याने जपून ठेविले, राम नाम सत्य त्याने हृदय ठेविले. असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई ग माझा भोळा शंकर. रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून, रावणाला आत्मलिंग दिले काढून. रामकृष्ण हरी.